Sanej Ayurvedic food supplement and medicine. MVA सरकारचा मला अटक करण्याचा प्लॅन होता, CM Eknath शिंदेंचा खळबळजनक आरोप. भारतीय जनता पक्षामध्ये फूट पाडून त्यांना बॅकफूटवर ढकलण्याचा योजनेचा भाग म्हणून महाविकास आघाडी सरकारचा देवेंद्र फडणवीस यांना अटक करण्याचा प्लॅन होता. मी त्यावर आक्षेप घेतला, त्यावेळी त्यांनी मला अटक करण्याची ही योजना बनवली होती, असा खळबळजनक आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलाय. मुख्यमंत्र्यांनी ANI या वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीमध्ये हा मोठा आरोप केलाय. IPS अधिकारी परमवीर सिंह यांनी यापूर्वी ANIला दिलेल्या मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या दिलेल्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकार आणि तेव्हाचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना अटक करण्याची योजना आखली होती, असा आरोप केला होता. त्यावर विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना शिंदे यांनी हा गौप्यस्फोट केलाय. काय होता प्लॅन? मला या गोष्टीचं वाईट वाटतं. त्यांनी सर्व योजना तयार केली होती. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना अटक करणार असल्याचं सांगितलं तेव्हा मी त्यावर आक्षेप घेतला. पण या प्रकारामुळे भाजपा बॅकफूटवर जाईल, त्याचे अनेक आमदार महाविकास आघाडीमध्ये सहभागी होऊ शकतात, असं त्यांनी सांगितलं. मी विरोध केल्यानंतर हे काहीही चुकीचं नाही. त्यांनी आपल्याला त्रास दिलाय, त्यामुळे आपणही हे सर्व केलं पाहिजे आणि आपण हे सर्व करणार आहोत, सर्व बरोबर आहे, असं त्यांनी सांगितल्याचं मुख्यमंत्री शिंदे यावेळी म्हणाले. शहरातील जमीन विक्री प्रकरणाची ती केस होती. या प्रकरणात मला अडकवण्याची त्यांची योजना होती. काही अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनंतर मला हा संशय होता. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मला त्यांची पूर्ण योजना समजली, असा गौप्यस्फोट शिंदे यांनी केला. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.